आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला. साहेब, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आमदार खासदारांची शिफारस नव्हती, परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून समाज समाजसेवा करत असताना शासनाने देखील माझी दाद घेतली आणि मला समाज आदिवासी समाजसेवक पुरस्कार एकवीस बावीसच्या याच्यामध्ये मला मिळालं. ते माझं आपल्या मुलं आणि ते माझं भाग्य आहे. खरं तर आपल्या मुलं मला प्रेरणा मिळते की या आदिवासी गोरगरीब कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही, तर पंचवीस वर्ष या ठिकाणी शासनाची एक ही योजना, मला वाटतं या तालुक्यामध्ये आदिवासी विकासच्या योजना एकही योजना आली नसेल असं नाही. या या भिवंडी तालुक्या ग्रामीणमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यावर कोणती ना कोणती योजना पोहोचवण्याचं काम गेले पंचवीस वर्षापासून करतो आणि या ठिकाणी निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारचं एक रुपया त्यांचा फार्मची मूल्य किंमत सुद्धा घेत नाही, परंतु त्यांनी फक्त आजपर्यंत या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट पेपर देण्याचं काम केलेलं आहे आणि पेपर देऊन पुढच्या शासकीय याच्यातून कसं त्यांना त्यांच्या घरपर्यंत लाभ पोहोचेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला प्रेरणा मिळते, त्याच्यामुळे मी करत असतो. आणि आज या ठिकाणी मला आनंद वाटेल, धान्य वाटप आहे ज्येष्ठांना, परंतु या ठिकाणी साहेब गेल्या वर्षी मी प्रस्ताव केलेले चारशे लोकांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम होता, परंतु मी ते शासकीय कार्यक्रम असल्यामुळं पक्षाचा कार्यक्रम करू शकत नाही, ते काही अडचणी आल्या, परंतु या ठिकाणी ते लाभार्थी आहेत आणि त्यांना या दोन दिवसाच्या आतमध्ये त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटला पोहोचेल आणि या ठिकाणी देखील ते लाभार्थी आलेला आहेत. चारशे लाभार्थ्यांचं प्रस्ताव मंजूर करून घेण्याचं काम केलेलं आहे. याच्यासाठी पण साहेब आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, आपल्या त्याच्यामुळे ही कामं मी कर-, करतो. म्हणून अशीच प्रेरणा माझ्या मागे मला द्याल, मी अशा अशा अपेक्षा करतो. या ठिकाणी मला खूप मोठी आपण इथे येऊन आणि मला माझा एक मान किंवा एक ऊर्जा दिली मला, त्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे.
भिवंडी तालुक्यातील भिनार येथे शिवसेना ठाकरे गटाचे आदिवासी सेल ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष महादेव घाटाळ यांच्या वतीने सर्व जाती धर्मीय गरजू ज्येष्ठ नागरिकांना मोफत धान्य किट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महादेव घाटाळ हे गेले अनेक वर्ष समाजकार्यात अग्रणी असून ते आगामी भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रातून शिवसेना ठाकरे गटाकडून आमदारकीच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार समजले जातात.
अरे.
सर्व माता बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम तर मी महादेव घाटाळ साहेबांचं अभिनंदन करतोय, कारण ते वर्षातून कमीत कमी चार वेळा पाच वेळा अशा प्रकारचे कार्यक्रम हे राबवतात. सर्वसामान्य गोरगरीब लोकांना एक मदतीचा हात ते नेहमीच देत असतात आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या वतीनं, कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतोय. मला देखील त्यांनी आज बोलवलं, माझा देखील मान सन्मान केला, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि खरोखरच आज मी महादेव घाटाळ साहेबांना एवढंच सांगेन की आपल्या समाजासाठी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून खूप योजना येतात, परंतु आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार त्याच्यातील पन्नास टक्के योजना सुद्धा आपले आमदार असतील, खासदार असतील, कोणी असू दे, हे राबवू शकले नाही. एवढ्या चांगल्या योजना आपल्या आदिवासी समाजासाठी आहेत. आणि मी तर आपल्या सगळ्यांना सांगेन तर तुम्ही गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही मला जेव्हा सांगाल, ज्या वेळेस सांगाल, बघा आज आपण बघितलं असेल आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह, त्या वसतिगृहाची अवस्था बघा. मी या सगळ्या ठिकाणी दर महिन्याला जातीने भेट देणार आहे आणि मला जरा जरी त्रुटी आढळली त्या संबंधित अधिकाऱ्यांवर मी शंभर टक्के कारवाई देखील करणार आहे. आज सरकार अनेक योजना राबवतो, परंतु मी देखील शासनाकडे मागणी करणार आहे की त्यापेक्षा आमच्या सगळ्या मुलांना शिक्षण फ्री द्या, त्यांचा आरोग्याचा विषय असेल, हॉस्पिटल असेल, काही ट्रीटमेंट असेल ते त्यांना फ्री द्या. जास्त योजना सर्वसामान्य आपल्या माता भगिनीपर्यंत, आपल्या बांधवापर्यंत कशा पोहोचतील याचं आपण लक्ष द्या. आणि त्यासाठी तुम्ही जे जे काम सांगाल, ज्या ज्या वेळेस मदत सांगाल त्यावेळेस मी नक्कीच आपल्या पाठीशी ठामपणाने उभं राहील, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा मला दुसऱ्या कार्यक्रमाला जाण्याचं असल्यामुळं मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भिवंडी विधानसभेचे संपर्क संघटक प्रमुख हनुमानजी पाटील त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. घाटाळ साहेबांनी आपलं प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यांनी रुपेश दादांचं कौतुक केलं की दादा आणि मी त्यावेळेला वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये होतो, पण तरीही दादांनी मी जो काही प्रस्ताव मांडलाय, जे काही प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवले, त्या प्रत्येक प्रस्तावाला न्याय देण्याचं काम दादांनी त्या काळात केलं, जरी आम्ही सोबत नव्हतो. मला असं वाटतं घाटाळ साहेब, ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांनी या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं, त्यावेळेला आमच्या कुटुंब प्रमुख असलेल्या, पक्षप्रमुख असलेल्या उद्धव साहेबांनी कोणामध्ये भेदभाव केला नाही आणि तीच परंपरा, तोच वारसा सन्माननीय रुपेश दादांनी पुढे नेलाय असं म्हणायला हरकत नाही.
कार्यक्रम, वाढदिवस अनेक होतात, परंतु शिवसेना, खरी शिवसेना हा एक असा पक्ष आहे ज्या पक्षामध्ये ऐंशी टक्के समाजकारणच केलं जातं आणि आजकाल तर त्या समाजकारणाची व्याप्ती शंभर टक्के पर्यंत पोहोचलेली आहे. मला अतिशय आनंद आहे घाटाळ साहेब, गेल्या पंचवीस वर्षापासून पद असो किंवा नसो, ज्या सातत्यानं या भागातल्या गोरगरिबांसाठी तुम्ही जे काम करता, या गोरगरिबांचा दुवा भविष्य काळात तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो सातत्याने ते आशीर्वाद तुमच्या पाठीमागे उभे आहे. मग अन्नधान्य वाटप असो, गोरगरिबांसाठी केलेलं एखादं आरोग्य शिबिर असो, कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये या कार्यक्रमाचे आयोजक आमचे आदिवासी पक्षाचे ठाणे ग्रामीणचे सन्माननीय महादेव घाटाळजी कुठेही पाठी नसतात आणि त्यामुळे एक शिवसैनिक म्हणून आम्हाला तुमचा अति आनंद आणि अभिमान आहे, हे मला मान्य करावंच लागेल. आपल्या राज्याच्या आणि केंद्राच्या वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून आज अनेक पद्धतीनं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम सुरू आहे. याच्यापूर्वी उद्धव साहेबांनी जे कार्यक्रम त्या कार्यक्रमामध्ये जी घोषणा केली, मग ती घोषणा असेल कर्जमुक्तीची, तर कोणत्याही प्रकारचा कागदांचा बाजार उद्धव साहेबांनी मांडला नाही. आमच्या शेतकऱ्याचा जो काही सातबारा आहे तो कर्जापासून कोरा झाला पाहिजे, यासाठी सरसकट कर्जमुक्ती उद्धव साहेबांनी त्या काळात केली. आता काल परवा काहीतरी एक नवीन लाडकी बहीण अशी योजना काहीतरी राज्याने आणले आणि आमच्या बहिणी म्हणतात लवकर काही कार्यक्रम आटपा कारण कागदा गोळा करायला जायचंय. खरं आहे ना? काय काय सांगितलं? पहिल्यांदा सांगितलं साठ वर्षापर्यंत, मग लोकांनी बोंब केली तर सांगितलं साठ नाही पासष्ट वर्षापर्यंत, मग सांगितलं एका घरात एकाच बाईला, मग गोंगाट झाल्यावर सांगितलं नाही एका घरात दोन बायांना. परवाच्या दिवशी आणखीन एक त्यांचे भारतीय जनता पार्टीचे बोंडे साहेब यांनी सांगितलं की दोन मुलं आहेत त्यांनाच फक्त या योजनेचा लाभ द्या. म्हणजे मला हे सांगायचं आहे, योजना जाहीर करण्यापूर्वी ती परिपूर्ण असली पाहिजे, ती परिपक्व असली पाहिजे. त्या योजनेमध्ये कुणीही कोणत्याही प्रकारची खोट काढता कामा नये. इथे योजना जाहीर झाली, आमच्या महिला भगिनींनी लगेच रांगा लावायला सुरुवात केली, नाही का? आधी आमचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, उत्पन्न कमी असेल तर मिळेल. मग सांगितलं नाही का पिवळा आणि आपला ऑरेंज रेशन कार्ड आहे त्याला सुद्धा मिळणार, सांगितलं ना, म्हणजे दोन्ही रेशन कार्ड धारकांना मिळणार. तर अशा प्रकारे भूल थापा देऊन लोकांची मनं विचलित करण्याचं काम हे कोणत्याही सरकारनं करू नये अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे. पाण्या पावसाचे दिवस आहेत, या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये आमच्या शेतकरी लोकांनी शेती करायची का तुमच्या कार्यालयाभोवती येऊन मोठ्या मोठ्या रांगा लावायच्या? एका दिवसामध्ये एका माणसाला कागदपत्र मिळत नाही, ही संपूर्ण जिल्ह्यातली आज वास्तविक परिस्थिती सगळ्या लोकांना माहिती आहे. लाडकी बहीण, पण त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले म्हणून आमचा लाडका भाऊ पण रांगेत उभा राहिलाय.
राहिलाय ना? राहिलाय. पण माझ्या माता भगिनींचं म्हणणं कोंडलेकर साहेब हे आहे की लाडकी बहीण योजनेपेक्षा मुख्यमंत्री महोदय लाडका भाचा आणि लाडकी भाची योजना सुरू करा, ज्या माध्यमातून यांची शिकलेली पोरं जी आज बेरोजगार आहे त्या पोरांना रोजगार मिळू शकेल. अशा प्रकारची योजना शासनाने आणावी आणि त्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय द्यावा, त्यांच्या लेकरा बाळांना मुलींना चांगल्या चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या मिळाव्या, ही मागणी आज जनसामान्यांची आहे. योजना सुरू केली, आनंद आहे. फक्त आमचं म्हणणं एवढं आहे की या योजनेचा लाभ निवडणुकीपूर्वी कमीत कमी दोन महिने आणि निवडणुकीनंतर सातत्यानं शेवटपर्यंत मिळाला पाहिजे, अशा प्रकारची घोषणा असेल तरच आमच्या माता भगिनींना त्याच्यामध्ये हशील आहे. नाहीतर इथे पंधराशे रुपयाची योजना द्यायची आणि परत गॅस सिलेंडरच्या पाठीमागे दोनशे रुपये वाढवायचे. म्हणजे बहिणीला खुश करायचं आणि आमच्या भावाच्या खिशाला काय लावायची? कात्री लावायची. असे जर उद्योग असतील तर ते कृपया बंद झाले पाहिजेत, ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. पण मला आनंद या गोष्टीचा आहे, महादेव घाटाळासारखा एक माणूस, एक कार्यकर्ता, एक स्वयंसेवक कोणत्याही प्रकारच्या पदाची, कोणत्याही प्रकारच्या घोषणेची, कोणत्याही प्रकारच्या आश्वासनांची आणि सरकारी योजनेची वाट न पाहता स्वतःला काय करता येईल, मी एक या समाजाचा घटक, या आदिवासी समाजाचा मी घटक म्हणून माझ्या लोकांसाठी मला काय करता येईल हे सातत्यानं पाहत राहील आणि त्या माध्यमातून त्यांचं काम गेले पंचवीस वर्षापासून सुरू आहे. मला अतिशय आनंद आहे घाटाळ साहेब, तुम्ही मंचावर सर्वांचे स्वागत आणि सत्कार केले आणि मला आनंद वाटला की ज्या वेळेला या मंडळींमधून, लाभार्थ्यांमधून तुमचा सत्कार समारंभ झाला, कारण ती आपल्या यशाची पावती आहे. वाढदिवस आहे म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम, दिखाऊ कार्यक्रम घेतले जातात, पण स्वतःचा वाढदिवस नसून शिवसेनेच्या एका संपर्क संघटकाचा कार्यक्रम, तो कार्यक्रम दिमाखदार व्हावा आणि पुन्हा एकदा आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ऐंशी टक्के समाजकारणाचा वसा आणि वारसा जपला जावा, ही भूमिका महादेवजी आपण सातत्यानं स्वतः मनामध्ये ठेवली, राबवली, बिंबवली, त्याबद्दल या समस्त मंचाच्या तर्फे आपल्या मनापासून मनापासून अभिनंदन करते. आपल्या पुढच्या सामाजिक राजकीय जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देते. माझ्या.